सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. गावाकडचं छान असं सकाळचं वातावरण. तर आज काय झालंय, आज त्या ताईन मावशी आलेल्या नाहीत. इंदू मावशीला थोडंसं सर्दी वगैरे झालेली होती काल, बरं नाही आहे. त्या म्हणल्या की आज येत नाही आम्ही, आम्हाला पण जायचं आहे बाजारला. आज आहे सोमवार, मालवंडीचा बाजार. मी आणि मामा जाणार आहोत. आता मी पटपट काम उरकणार आहे, स्वयंपाक झालेला आहे आणि कोंबड्याला इकडे खायला टाकले. त्याला एकट्याला खाऊ वाटत नाही, तो सगळ्याला बोलवते पण कोणी येत नाही आहे. ते छोट्या कोंबड्या काय करतात आमच्या तिकडे झाडावर जाऊन बसतात चिंचेच्या. आणि हे सगळं मंडळ इकडे निवांत बसलेले आहे. हे बघा, सगळे छान असे उन्हाला येऊन बसलेत. नंतर मामा आता ह्यांना शेवरी आणतील जायच्या आधी. मग नंतर काय खुरपलेलं गवत असतंच. आणि आमच्या गणेशने काय काय केले बघा. इकडे काल आहे ना छान मस्त असं आत्याने त्यांनी माती टाकून असं छान मस्त बाजूने पॅक केले. हे बघा. तर कशाची तयारी आहे, सशाची पिल्लं आणायची आहेत. आमच्याकडे जे आहेत ना ट्रॅक्टरवर जे येतात ना त्यांच्या घरी सश्याला हे झालेली आहेत, पिल्लं झालेली आहेत. हे बघा, नवीन घर म्हणून त्याला आंब्याची झाडं, ते काय ते आंब्याची डहाळी वगैरे लावली आहे, फुलं लावली आहे काल. मिरची लिंबू काय पोरगं करण काय सांगतात. काल रविवार दिवस असाच घालवलेला आहे. हे बनवले त्यांनी सश्यासाठी घर. तर त्याला दाखवते आत्यांचं काय चालू आहे. थोडे शेंगा भाजा म्हणलं आत्यांना, आज आहे चतुर्थी. मग थोड्या मस्त अशा शेंगा तव्यात भाजल्यात आणि बनवायची आहे छान अशी वांग्याची थोडीशी भाजी. मी बनवली हरभरा हे करून उकडून भाजी बनवली आहे. इकडे अशा भाकरी झालेल्या आहेत छान. ही भाजीची भाकर आहे, वरची चपाती बनवली आहे, भाकरी बनवली आहे. तर मस्त अशा शेंगा भाजल्यात. आता फक्त ही वांग्याची भाजी फोडणी घालायची आहे. मी आता कपडे वगैरे धुवून घेते कारण उशीर होईल. मामा मी जाणार आहे गाडीवर, आज टेम्पो नाही आहे. आणि इकडे मस्त अशी उकडून हरभऱ्याची भाजी बनवली आहे. छान असा हा हरभरा मी काय केला, आधी थोडासा मीठ घालून कुकरला लावला, म्हटलं पटकन शिजल. आणि नंतर टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर, लसूण आणि मस्त अशी कोथिंबीर, घरचा येसूर आणि शेंगदाण्याचं थोडंसं कूट घातलं मिळून येण्यासाठी. आणि हरभरा खूप छान असा शिजलेला आहे. हे बघा, मस्त मऊ हरभरा शिजलेला आहे. अशी बनवली सुकी गणेशच्या डब्यासाठी पण. आणि ह्यांना जायचं होतं, हे दुसरीकडे गेलेत हे करून टॅमॅटो घेऊन. एक इथं जवळच गाव आहे, जवळ म्हणतं खूप लांब आहे, वैरागच्या थोडंसं खाली आहे. तिकडे गेलेत हे घेऊन, टॅमॅटो घेऊन. आणि मी आणि मामा जाणार आहोत वैरागला, ते ह्याला मालवंडीला. आणि ह्या आमच्या झाडाला काय झालं काय माहिती, थोडंसं इकडून सुकायला लागले. आता फुलं काढून घेते, देवपूजा करते. खूप सारी तिकडे लाल फुलं आलेली आहेत. आज छान चतुर्थीची जास्वंदीची फुलं आली आहेत. काय होतंय, व्हिडिओला ना वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ येत नाहीत. आणि सगळ्यांना माझे व्हिडिओ खूप आवडतात, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. कमेंट खूप छान छान येतात. मला काही ताईंच्या कमेंट असतात की तुम्ही रिप्लाय देत नाही, पण ते थोडंसं कसं होतं, माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम आहे, चार्जिंग संपती, मग चार्जिंगला घरी लावून जायचं असं होतं. मामा आले तिकडून काटा घेऊन, एक काटा पाहिजेल होता.
छान आता वांग्याच्या भाजीला आत्याने फोडणी घातली आहे. तुम्हाला दाखवते, मामाने छान असे भोपळे आणलेत. आमच्या धीराच्या रानात ना एक वेल आहे, त्याचे छान भोपळे आणले. बघा दुधी. मला काल ना कमेंट आली आहे की तुम्ही दुधीची भाजी कशी बनवता त्याची रेसिपी दाखवा. तर आत्ता मी आणले, म्हणजे मामाने आणलेत भोपळे, छान मी तुम्हाला त्याची दाखवेल. मला खरं तर दुधीचं सांबर बनवायचं खूप दिवस झालं. म्हणलं हे टॅमॅटो वगैरे आहेत तोपर्यंत छान असं सांबर बनवावं, पण नेमकं डाळ आणायची आहे मला, डाळ बनवायला टाकलेली, तर ती आणायची, त्याच्यामुळे सांबर राहिले. काय झालं ग? ही लय आगाव आहे आमची होंडी. तुळस केवढी छान आली आहे बघा आमच्या दारात, मस्त एकदम काळीभोर अशी तुळस आहे. मामा गेले शेवरी आणायला, मी पण आता पटपट पटपट उरकते. आमची दारातली झाडं बघा केवढी छान झाली आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ, आमच्या गावाकडचं वातावरण ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि गावाकडच्या अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.